20 मे 2025 रोजी मातंग समाजाचा एक जनआक्रोश मोर्चा मुंबई आझाद मैदान या ठिकाणी संपन्न झाला. या मोर्चाला संबोधित करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेब या ठिकाणी आले होते आणि त्यांनी त्यावेळी शब्द दिला की 15 दिवसामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सोबत सकल मातंग समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक लावली जाईल. परंतु अद्याप या संदर्भामध्ये कुठल्याच प्रकारचा पाठपुरावा चंद्रशेखर बावनकुळे साहेबांकडनं झालेलं नाही असं एकंदरीत चित्र दिसतंय. सरकारला मातंग समाजाच्या मागण्यांचं आंदोलन हे चिरडायचं काय चिरडायचं असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना विनंती करतो, त्या शब्दाला आपण या ठिकाणी जागावं आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सोबत सकल मातंग समाजाच्या प्रमुख समन्वयकांची बैठक तुम्ही घडवून आणावी.
सकल मातंग समाजाला जो शब्द दिलेला आहे की आपण.
अन्यथा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहे या निवडणुकावरती मातंग समाजाला एक